आपल्या नवभारत ऑगस्ट महिन्यातल्या संपादकीयाचा मथळा डुक्कर, वराह आणि डिग्री असा आहे. डुक्कराला डुक्कर म्हणावं, वराहाला म्हणू नये अशी गळ श्री. पू. ल. देशपांडे यांनी काही वर्षांपूर्वी सर्व मराठी माणसांना घातली होती. अशा या संपादकाची ना. सी. फडके प्र प्रणीत लेखनतंत्राला स्मरून मोठी आकर्षण सुरुवात केली होती. त्यामुळे ही गळ मराठी डुकरांच्या वतीने घातली असावी किंवा संस्कृत वराहांच्या भावना दुखवू नये म्हणून घातली असावी असा वाचकांचा पहिल्या फटक्यालाच समज झाला असला तर नवल नाही. पण असमाधानी देशी सॉक्रेटिस किंवा समाधानी देशी डुक्कर यांच्याशी माझा निकटचा संबंध नाही, कारण मी विद्वत्तेच्याही क्षेत्रात नाही किंवा सत्तास्पर्धेतल्या राजकारण्यांच्या गल्लीतही हिंडत नसतो. तरीही डुकरांच्या जोडीने माझे नाव जोडले गेलेले दिसल्यामुळे मी ते संपादकीय वाचले. एरवी नवभारतचे संपादकीय वाचावे अशी आपली ताकद नाही. हे संपादकीय वाचल्यानंतर मात्र हा मजकूर मी मुंबई मराठी संग्रहालयातल्या ऐंशीव्या वाढदिवसाच्या वेळी केलेल्या भाषणासंबंधीचा आहे असे लक्षात आले. ते भाषण संग्रहालयाने छा छापून प्रसिद्ध केले आहे. संपादकांनी सवड काढून ते संपूर्ण भाषण वाचावे अशी त्यांना माझी नम्र विनंती आहे. कारण संपादकातील डुक्कर इत्यादी इत्यादी वाचून मूळ भाषण न ऐकलेल्या किंवा न वाचलेल्या माणसाची समजूत मी ज्ञानाच्या सर्व क्षेत्रात लोकांच्या तोंडी असणाऱ्या भाषेचा अगर बोलीभाषेचा आंधळा आग्रह धरला आहे अशीच होईल. ते भाषण ऐकणाऱ्यांचा किंवा वाचणाऱ्यांचाही तसाच ग्रह झाला तर माझे म्हणणे मला नीट मांडता आले नाही असेही मी म्हणायला तयार आहे. पण जनाबाई आणि मुक्ताबाईच्या मराठीत आजचे विद्वान किंवा मार्क्सच्या ऐतिहासिक भौतिकवाद समजावून देणं शक्य नाही एवढे मला समजते आणि तसं मी माझ्या भाषणात म्हटलेलं आहे. ते असे की जगातल्या प्रत्येक प्रकाराच्या ज्ञानाची किंवा साहित्यातील प्रत्येक गोष्ट सर्वांच्या तोंडी असलेल्या भाषेत यावी असा दुराग्रह मी करण्यात करत नाही. मला इंग्रजी कळतं म्हणून इंग्रजीत लिहिलेल्या आईन्स्टाईनचा सिद्धांत कळतो किंवा सर्व शब्द परिचयाचे परिचयातले असूनही मराठी किंवा कविता कळते असं नाही. पण शब्दांच्या बाबतीत तो शब्द संस्कृतमधला असला तर तो अधिक सभ्य आणि त्या जागी मराठीतला रूढ शब्द असला तर तो गावरान म्हणून काढून टाकण्याचा तो प्रकार आहे तो मला समजू शकत नाही. माझा मुद्दा व्यवहाराच्या भाषणासंबंधीचाच आहे. लोकशाहीत राज्यकारभार कसा चालला आहे, नवीन शेतीविषयक सुधारणा काय होत आहे ते सामान्य माणसाला कळून घेण्याचा हक्क असल्यामुळे त्याला हे सारे कळेल अशा भाषेत लिहिण्याची किंवा बोलण्याची गरज. सामान्य माणसाला हेगेलचे तत्त्वज्ञान किंवा सौंदर्यशास्त्र बोलीभाषा समजावून द्या अगर डिग्री सामान्य माणसाला म्हणजेच काय हे वैद्यकीय शास्त्र त्याच्या कानावर पडणाऱ्या शब्दातच करून द्या, असा आग्रह मी कुठेही धरलेला नाही. तापाची डिग्री म्हणजे काय हे संपूर्णपणाने कळायला मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन सर्व काही शिकायलाच हवे. त्या शास्त्राचा व्यवस्थित अभ्यास करून घ्यायला हवा. पण हा मार्ग झाला त्या शास्त्रात पारंगत होण्यासाठी. पण त्यासंबंधीची सर्वसाधारण माहिती देणारे पुस्तक इंग्रजीत जशी सोप्या भाषेत लिहिलेली जातात तशीच मराठीत लिहिणं शक्य नाही नाही का? संपादकांनी उदाहरणादाखल केलेली चौकस वॉर्ड बॉय नुसते डिग्री म्हणजे काय एवढं विचारून कशाला थांबेल? तो तापाची डिग्री किंवा एम बी एस एसची डिग्री यातला फरकही विचारत. चौकस तो चौकसच तो. हॉस्पिटलचा वॉर्ड किंवा म्युनिसिपल वॉर्ड यातला किंवा हॉस्पिटलचा वॉर्ड किंवा डिपार्टमेंटमधला वॉर्ड, तुरुंगातला वॉर्ड यातलाही फरक विचारील. असल्या चौकस वॉर्ड बॉयला बाळ तू इंग्रजी शिक म्हणजे एक एक शब्दाचा फरक विचारील. बाळ तू इंग्रजी शिक म्हणजे एक एक शब्दाचे किती अर्थ आहेत हे तुला कळेल, असे सांगावे लागेल. पण त्याच वॉर्ड बॉयचा ताप येतो म्हणजे शरीरात नेमके काय घडते, तापाच्या नळीतला पारा अंग गरम होत चालेल किंवा वर कसा जातो, फुटपट्टीवर इंच असतात तसे हे शंभराखालचे किंवा शंभरावरचे असे आकडे कसे असतात, ताप नसला तरी अंग गरम असते त्यावेळी हा पारा साधारणपणे पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव या आकड्यांपर्यंत कसा असतो वगैरे माहिती सोप्या शब्दात सांगणे अशक्य नसावे. कारण तसे प्रयत्न इंग्रजीत झालेले मी पाहिले आहेत. संपूर्ण अज्ञानी माणसं आणि ज्ञानी पंडित यांच्यामध्ये जगातल्या असंख्य गोष्टी समजावून घेण्याची इच्छा असणारी माणसे आहेत हे घरायचं नाही का?